तर मी खूप, I think खूप आधी सांगितलेलं आहे आणि मी पहिल्यांदा आमच्या घरातली अशा personal गोष्टी सांगते, पण आता विषय निघालाय तर सांगते. तर नमस्कार आणि welcome to the new vlog of the TanayaNikhil. मी तनया तुमचं अगदी मनापासून स्वागत करते आपल्या आजच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आता जवळजवळ किती वाजलेत? 5 वाजलेत आणि मी आत्ता ब्लॉग सुरू करते, कारण तुमच्या खूप साऱ्या कंप्लेंट्स येत आहे की ताई तू रेग्युलर ब्लॉग पोस्ट नाही करत आहे. आणि मी प्रॉमिस केलं होतं की जो नेक्स्ट ब्लॉग आहे तो क्वेश्चन आन्सरचा असेल, बट तुला वेळ आहे का?
टाइम नाही भेटत हो.
सर इतके जास्त बिझी आहेत की त्यांना आमच्याशी बोलायला पण टाईम नाही आहे. सो मी प्लॅन केला आहे की उद्या मीच एकटी ते सगळे आन्सर करणार आहे. सो उद्या नाही पण म्हणजे ह्या ब्लॉग नंतरचा पुढचा ब्लॉग डेफिनेटली क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग असेल, नाही तर मी दुसरं काही पोस्ट नाही करणार, कारण मला ऑलरेडी सुरुवात झाली आहे बोलणे ऐकायला. तर ठीक आहे. आणि आता माझं डाएट चालू आहे आणि खूप छान सुरू आहे. अरे थांब एक मिनिट, कॉल आला. ओके, तर माझा कॉल आवरला आहे. माझं डाएट खूप छान सुरू आहे. असं खूप असं काही खायची माझी इच्छा होत नाही, कारण मला बऱ्यापैकी छान खाणं दिलं आहे. जेवढं मी खायची त्याच्यापेक्षा जास्तच खाणं चालू आहे. सो भूक वगैरे लागत नाही. आळूवडी ज्या दिवशी केली त्या दिवशी मी अजिबात खाल्लेली नव्हती, कारण संध्याकाळ झाला होता, माझं जेवण संपलेलं होतं. बट आता त्या दिवशी ज्या करून ठेवलेल्या होत्या, म्हणजे ज्या उकडून ठेवलेल्या होत्या त्याच्यातले म्हटलं थोडं आपण करूयात. तर मी असे तुपात थोड्याशा शालो फ्राय केल्या आहेत अगदी वरच्यावर. आणि निखिल साहेब बघा डीप फ्राईड खाताय. कशा केल्या आहेत निखिल मी?
छान केलाय.
चलो, सखी मॅडम बिझी आहे मखाने खाण्यात. आणि बघूयात आता 5 वाजेनंतर पुढे काय काय शेअर करू शकते मी ते. मला करायचं आहे स्वयंपाक. आणि बापले कुठे चालले तुम्ही दोघं?
बूट चालू चालू.
कुठे चालली सखी तू?
ग्राउंडवर.
सखीला मखाने खाऊन दे. आणि तो ड्रेस कोणी फेकला खाली? कोणी फेकला सखी? इकडे बघ, उत्तरच देत नाही. पापाने फेकला का सखीने फेकला? पापा. <laughs> एवढे मखाने निखिल तरी मला सांगत होती मम्मा परत दे, मम्मा परत दे. कुठे चालला बिट्टू तू? मला येऊ दे ना. परत कपडे फेक खाली, मग फटके देईल मी तुला.
टोपी कुठे आहे, टोपी?
हे टोय सखी, टोपी कशी घालायची घालून दाखव चल. कशी घालते सखी टोपी? कशी घालायची टोपी इकडे बघ ना. थांब रे निखिल, आम्हाला टोपी घालू दे. <laughs> इकडे बघ सखू,
इकडे बघ, इकडं मम्माकडे काय बघ.
तिला आता बाहेरचे वेध लागले. इतकी छान टोपी घालतो आम्ही स्वतःच्याच हाताने. बाय. मी येऊ बिट्टू?
बाय करा.
हो म्हणते मला चक्क. प्लीज इग्नोर the पसारा, कारण की आता आम्ही ते सोडून दिले कंटिन्यू आवरणं.
ते काय घाल घाल ना.
घाल ना, दे निखिल मला दे, मी घालते. दे ना मला, माझ्या आहे.
आता बाय म्हणून बरं का, याच्यात पाय टाक, याच्यात पाय टाक म्हणून बरं का. आता काय करायचं? आता काय करायचं?
हात करतो तुम्हाला. आता काय करायचं सॉक्स घातल्यावर?
बूट.
आता.
आता बूर <laughs> बूट घातले, आता बूर. ए बिट्टू, नको जाऊ, थांब तू मम्माकडे, थांब मम्माकडे थांब, मी तुला खाऊ देते, थांब मम्माकडे. अशा प्रकारे माझी लेक मला ओळख सुद्धा देत नाही जेव्हा बाहेर.
बाय कर बाय कर तनू, बाय कर, बाय कर ना. सायकल नाही, बुलेटवर जायचं, चल.
<laughs> बाय. तर बापलेक गेले ग्राउंडवर चक्कर मारायला. तिथे खूप छान छान गेम्स असतात, सखी पण एन्जॉय करते. मी पण जाते रोज चक्कर मारायला, पण आज मी जरा स्वयंपाकाला लेट झाली. आपण असं म्हणतो की डाएटमध्ये कमी खायचं असतं, काय स्वयंपाक असतो. ज्या दिवसापासून माझं डाएट सुरू झालं आहे ना, मी आम्हाला तिघांना 3 वेगवेगळे पदार्थ बनवते, कारण माझं जे आहे ते अगदी मोजून मापन आहे, मग मला त्याच्यात गडबड करायची नसते. जसं की आता मला हे 60 ग्रॅम राईस आणि 50 ग्रॅम हे प्रोटीन असं मिक्स करून करायचं असतं. तर एका त्यांनी सांगितलं की शिजवलेलं मोजायचं असतं, तर नाही शिजवलेलं नाही, मला असं कोरडं मोजून खायला लावलं आहे माझ्या ट्रेनर दादाने. सो त्याप्रमाणे आहे. तेव्हा माझा थोडंफार इकडे तिकडे नको व्हायला म्हणून माझी वेगळी खिचडी बनते आज. निखिलसाठी वेगळी खिचडी बनवायची, कारण त्याला ह्या भाज्या वगैरे नाही आवडत आणि मला सगळ्या भाज्या टाकून खायच्या आहेत. सो माझी ही खिचडी आहे, मग निखिलची बनणार आहे, सखीसाठी डाळ भात आहे. भाज्या पण आमच्या अशा असतात, निखिलला बऱ्याच भाज्या आवडत नाही, मला सगळ्या हिरव्या भाज्या खायच्या, म्हणजे मला आवडतात. तांदूळ आवडतो, आळूची भाजी आवडते, मेथी, पुन्हा आपली कांद्याची पात. त्याच्यामुळे माझी भाजी भाकरी वेगळी असते, निखिलची भाजी भाकरी वेगळी असते, त्याला बाजरीची, मला ज्वारीची, आणि सखी तर दुनियातून वेगळीच असते. म्हणजे सखीला ज्या दिवशी आम्हाला भाकरी खायची असते, सखीला मुद्दामून पोळी खायची असते. तर असं काहीतरी सुरू आहे, बट ती भाज्या आमच्यातल्याच खाते. तर येस, आणि हां, हे जे सांगितलं होतं I hope हे क्लिअर झालं असेल की हे असंच सांगितलं आहे, सो त्याप्रमाणे मी फॉलो करते. अदर दॅन that, मागचा जो व्हिडिओ मी पोस्ट केला होता त्याच्यात मला बऱ्याच कमेंट्स आल्या होत्या आणि DM पण आले होते की ताई तुझ्या मैत्रिणीला नक्की काय झालं. तर मी खूप I think खूप आधी सांगितलेलं आहे आणि तो काय कंटेंटचा विषय नाही आहे माझ्यासाठी, पण खूप जणांनी विचारलं म्हणून सांगते की तिचा ॲक्सिडेंट झालेला होता दिवाळीच्या पिरियडमध्ये, जेव्हा आम्ही 2015ला आम्ही आमच्या इंजिनिअरिंगच्या थर्ड इयरला होतो तेव्हा झाला होता. आणि रोजचं खाणं पिणं एकत्र, कॉलेजच्या मैत्रिणी कशा असतात तुम्हालाही माहीत असतील. आणि काय झालं, ती ज्या दिवशी वारली ना त्या दिवशी रात्री, म्हणजे 6 नोव्हेंबरला ती वारली आणि त्या दिवशी रात्री आमच्या मित्राचा बर्थडे होता. So WhatsApp is very new thing that time. तर असं कंटिन्यू, म्हणजे नवीन नाही, असतील 2-3 वर्ष झाले असेल व्हॉट्सअपला, पण आमचा व्हॉट्सअपचा ग्रुप होता, मग त्याच्यावर आमचा फुल हॅपी बर्थडे योग्या असं तसं तसं खूप मेसेज. आणि तिचं पण असं होतं की बोल योगेश तुला काय पाहिजे, हॅपी बर्थडे. तर रात्री आमची 1-1:30पर्यंत चॅट झालेली होती जी काही होती ती. आणि सकाळी 9, दुसऱ्या दिवशी सकाळी 9 वाजता तिचा ॲक्सिडेंट झाला, त्याच्या आधी तिने सगळ्यांना गुड मॉर्निंगचे मेसेज वगैरे पण केले होते जे जनरली आपण करायचं होते. आणि माझं तिचं कसं झालं होतं ना, त्याच्या 2 दिवस आधीच आम्ही कुठेतरी गेलेलो होतो आणि माझ्याकडे फोटोज होते. आम्ही त्या जिथे गेलेलो होतो तिथे, तर तिचे मला कंटिन्यू मेसेज होते, तनया फोटो पाठव, तनया फोटो पाठव. आणि दिवाळीच्या गर्दीत होते, मी फोटो पाठवले नाही. आणि कॉलेजची लँग्वेज कशी असते ना, काय गं मेली होती का, कावर फोन नाही उचलला, आणि त्याच काइंड ऑफ लँग्वेज आम्ही पण यूज करायचो त्या टाईमला. सो जेव्हा तर 6 नोव्हेंबरला रात्री आमच्या गप्पा गोष्टी झाल्या, नंतर 9 वाजता तिचा ॲक्सिडेंट झालेला होता सकाळी, त्याची आम्हाला अजिबात कल्पना नव्हती, काहीच कल्पना नव्हती. आणि संध्याकाळी 6 वाजता शॉपिंगलाच होती ती. मी लक्ष्मीपूजनाचा ड्रेस घ्यायला गेलेली होती I think गावात. मी नाशिकला, जे जे नाशिकचे असेल त्यांना माहीत असेल, मेहेर सिग्नलच्या आसपास मी काहीतरी ड्रेस घेत होती. त्या सिग्नलवर उभी होती, मला फोन आला तिच्या भावाचा, जो की आमच्याच कॉलेजला होता, की निकीचं असं असं काहीतरी झालंय म्हणून. आणि मला असं झालं की मजाक करते किंवा आपण म्हणजे आमची ती लँग्वेजच असायची बोलायची, का गं खपली होती का, का गं उचलता येत नाही का फोन. तर मला जरा फोटो नाही पाठवले म्हणून तिला अजूनही तो राग आहे आणि म्हणून पियुष फोन करतोय काइंड ऑफ. तो म्हणे अगं तनया खरंच असं असं झालेलं आहे. आणि आपण नाही बिलीव्ह करत ह्या गोष्टी की जी आपल्याशी रात्री बोलत होती, सकाळी गुड मॉर्निंगचा मेसेज आला आहे आणि कंटिन्यू एवढं बोलणं चालू होतं, तिचं असं काहीतरी होईल हे आपल्या डोक्यात पण येणार नाही. त्याच्यामुळे पूर्ण सुन्न पडली होती. आणि मला सगळ्यात पहिला फोन आला होता I think मुलींमध्ये. मग माझा मित्र आहे गणेश, त्याला कॉल केला. He said की हो कन्फर्म न्यूज आहे, असं असं झालेलं आहे. आणि बस त्यानंतर काही डोकंच चालत नव्हतं. ती एकमेव अशी रात्र आहे जिचा काटान काटा आम्ही सगळ्यांनी बघितलेला असेल, कारण आमची ती रात्र निघतच नव्हती. त्याच्यानंतरचा महिना दीड महिना खूप डिस्टर्ब करणारा होता. मी तरी कम्प्युटर ब्रांचची होती आणि ती मेकॅनिकलची होती. सो माझी फ्रेंड आहे तेजल, तिच्या मागे तिचा रोल नंबर असायचा आणि स्टील रिमेंबर तेजल कंटिन्यू रडत असायची, कारण ते कोणी पण आलं का एक्झामिनर, ते विचारायचे की मागची मुलगी नाही आली का अजून, आणि तिला सांगावं लागायचं की ती नाही आहे. तर ते मोठी गोष्ट असते. किंवा जेव्हा तो रिझल्ट लागला होता थर्ड इयरचा, ती डेफिनेटली त्या त्या सेमचे पेपरच नव्हते दिले, कारण त्याच्या आधीच ती गेली होती. सो जो काही तो पण पहिल्या सेमचा दिलेला होता, त्याच्यामुळे जो काही तो रिझल्ट वगैरे येतो तिथे अबसेंट अबसेंट लिहिलेलं, अवघड होत्या त्या गोष्टी. आणि ते काय म्हणावं आता, तर ती फेज पण तशी होती. आणि त्याच्यानंतर ना कंटिन्यू स्वप्न पण असायची आम्हाला, स्वप्न पण पडत असायचे. आत्ता आत्ता माझे बंद झाले, तेजलचे तर कंटिन्यू असतं. म्हणजे इव्हन तेजल माझी मैत्रीण जेव्हा प्रेग्नेंट होती 2021 साली ना, तेव्हा मी तिला बोलायचं टाळायची की तेजल मला निकीचं असं असं स्वप्न पडलं होतं किंवा असं असं झालंय. बट एका पॉईंटला I think तिला 7वा 8वा महिना असेल आणि मी तिला एकदा एकदा असं बोलता बोलता बोलली की यार तेजल असं असं झालं होतं, पण मी ना बोलणं टाळते कारण तू प्रेग्नेंट आहे, मला बरोबर नाही वाटत. आणि शी सेड तनया मला एक्झॅक्ट तेच स्वप्न पडतायत आणि मला कळतच नव्हतं की कोणाशी बोलावं या टॉपिकवर. तर ते एक असतं. ती गेली आहे, ती जिथे असेल तिथे सुखी असो. 10 वर्ष झाले आजकाल, बट ज्या गोष्टी असतात त्या विसरता येत नाही. तर आमच्यासाठी त्यातलंच ते काहीतरी आहे. त्या दिवशी मी बोलता बोलता बोलून गेली, बऱ्याच जणांनी प्रश्न विचारले म्हणून सांगते. बट I hope हा टॉपिक आपण परत नाही हे करणार, कारण माझ्यासाठी पण खूप जवळचा विषय, ॲट the same time ते डिस्कस करायला ना, म्हणजे तो दिवस आठवायलाच बरोबर नाही वाटत. तिच्यासाठी तिच्यासोबतच्या आधीच्या मेमरीज आहेत त्याच खूप छान आहे आमच्यासाठी. बट एक आहे म्हणजे आता जेव्हा मी तेजाला पण नेहमी म्हणते की आपण आयुष्यात खूप पुढे जाऊ, म्हातारे होऊ, 90-80 वर्षाचे होऊ, तेव्हा पण आपल्याला कधी कधी डोक्यात येईल की यार निखी 22-23व्या वर्षी एवढं सगळं सोडून गेली बघायचं. आणि तिचे खूप स्वप्न होते, तिला कंपनी टाकायची होती, तिचा भाऊ होता हॉस्टेलला, त्याला घरी आणायचं होतं, त्याला शिकवायचं होतं. सो अशा बऱ्याच बऱ्याच गोष्टी. ऑफकोर्स तिच्या फॅमिलीच्या कॉन्टॅक्टमध्ये आम्ही आहोत अजून पण, बट स्टील we miss जे काही आहे ते. सो त्या दिवशी त्याच्यामुळे तो असतोच आमचा नोव्हेंबरचा महिना, तिचा बर्थडे असतो फेब्रुवारीमध्ये तो महिना, पुन्हा अजून एक डेट आहे 26 ऑगस्ट. ह्या 2-3 डेट आहे ज्या ॲक्च्युली खूप अशा कनेक्टेड आहे. सो तेव्हा होतो थोडाफार त्रास, असो जे काही होतं ते सांगितलं. आणि मैत्री आयुष्यात खूप इम्पॉर्टंट पण आहे, कारण म्हणजे माझे आई मला नेहमी सांगते की चांगले फ्रेंड्स असणं आयुष्यात किती गरजेचं आहे. माझे ना आजीबाबांचं अजिबात पटत नव्हतं. मी पहिल्यांदा आमच्या घरातली अशा personal गोष्टी सांगते, पण आता विषय निघालाय तर सांगते. तर माझ्या आजीबाबांचं ना एकमेकांशी पटत नव्हतं अजिबात, त्याच्यामुळे आमचे बाबा खूप आधीपासून आमच्याकडे असायचे. म्हणजे आम्ही लहान होतो ना पहिली दुसरी तेव्हापासून. आणि जवळजवळ मी 10वीत होती तेव्हा ते पाय घसरून पडले. तर ते पडले ना <coughs> तर त्यांचं सगळं बेडवर होतं जे काही करायचं होतं ते. आणि आईला डेफिनेटली स्टार्टिंगचे 1-2 दिवस किळसच होती, कारण की माणसाचं हे सगळं करणं, आणि पप्पा आमच्या तिथे नव्हते, आमच्या पप्पांची बदली दुसरीकडे असायची. तर I is like तेव्हा ना ती म्हणे की मला जर असं कोणी सांगितलं असतं ना कशाला करता, द्या मोठ्या घरी काढून, किंवा द्या तुम्ही एखादा इथे टाकून, किंवा नर्स लावून घ्या, तर मी त्या झोनमध्ये होते की मी इन्फ्लुएन्स झाली असती आणि मी तसं केलं असतं. बट खरंच आयुष्यात किंवा आजूबाजूला अशी चांगली माणसं होती, they are like नाही रुमाल बांधा, ती काय टाकून द्यायची वस्तू आहे का, किंवा तुमचे आईवडील असते तर, म्हणजे जे लोकांनी शिकवलं ते चांगलं शिकवलं त्या स्थितीत. पण माझे बाबा 6 एक महिने बेडवर होतं, आई आणि दादाने त्यांचं सगळं केलं. मी I think 10वी 12वीला होती, त्याच्यामुळे मी काही एवढी, आणि मी खूप जास्त अटॅच पण नव्हती माझ्या आजोबांशी, जसं दादा होता तर दादाने आणि आईने सगळं केलं. पप्पांना येणं जाणं शक्य होत नव्हतं, मधून मधून आत्या पण यायची. बट I नेहमी सांगते की त्या झोनमध्ये जर मला एक जरी बाई अशी भेटली असती की कशाला करताय, द्या काढून, तुमचं काय अडलंय, तर किंवा मग घ्या तुमच्या सासूला बोलून त्यांनी केलं असतं, तर कदाचित ती त्या झोनमध्ये गेली असती. बट ती त्या झोनमध्ये कधीच नाही गेली, कारण तिला जे शिकवणारे होते आसपास आमच्या बिल्डिंगमधल्या ज्या मावशी काकून त्या होत्या त्यांनी पॉझिटिव्ह शिकवलं. सो माझ्या आजीवर पण जेव्हा वेळ आली, माझी आजी पण जवळजवळ 3 वर्ष बेडवर होती, त्याच्यातले मागचे शेवटचे 6 महिने पण तसेच होते, तेव्हा पण आईने आणि वहिनीने सगळं केलं. सो she said की मला ते एक समाधान आहे की मी आता त्यांचं वर्षश्राद्ध नाही घातलं, महिने नाही घातले, डेफिनेटली घातलेत, पण मी ते घातलं नसतं तरी पण मला काही वाटलं नसतं, कारण मी त्यांची ते जेव्हा होते तेव्हा खूप सेवा केली आहे. आणि मी हे आयुष्यभर असं लक्षात ठेवलंय की मला कोणीतरी चांगलं सांगितलं होतं म्हणून मी इथपर्यंत आली, आणि त्याचंच पुण्य आहे की आज तुझं चांगलं आहे, दादाचं चांगलं आहे, आम्हाला सून चांगली मिळाली. या झोनमध्ये जेव्हा सुना इतक्या वाईट वागता, आम्हाला खूप चांगली सून मिळाली, चांगला जावई मिळालाय. सो पैसा मनी एका साईडला, पण ते जे पुण्य कमवलंय ते आडवं येते आणि म्हणून तुमचं सगळं चांगलं आहे. की माझी तब्येत होती, लोकांना वाटायचं लग्न जमतं की नाही, किंवा माझं खूप वेट होतं तेव्हा पण लोकांना असं वाटायचं की प्रेग्नेन्सी का राहत नाही आहे हिला. शी सेड की हे सगळे पुण्य आहेत जे येतात फिरून. सो तो एक इन्फ्लुएन्स लागतो आणि I think माझ्या आयुष्यात पण आत्ता तसे मित्रमैत्रिणी आहेत सगळे जे चांगलं शिकवतात, किंवा माझ्याकडे पण जे येतं मी ट्राय करते की मी पण त्यांना चांगल्याच गोष्टी शिकू शकते. डेफिनेटली कधी कधी पारा खालीवर होतो, but I try. I think मी खूप बोलून गेली आहे, पण मी मनापासून बोलली, तुम्हाला माझ्या आवाजात पण असा थरथर जाणवत असेल. असो, तर आता मस्त मी खिचडी करते. त्यानंतर जर निखिलचा मूड असेल तर मी डेफिनेटली क्वेश्चन आन्सरचा ब्लॉग शूट करणार आहे आज, आणि त्याने नाही केलं तरी मी एकटी करणार आहे. खूप झालं त्याचं आता. असो, मी मसाला टाकायचा विसरली तुमच्याशी बोलता बोलता. चलो, मी खूपच बोलून गेली. Will continue, stay tune. तर बापलेक आलेत मस्त बाहेरून खेळून. सखी काय काय खेळली ते मी हवं तर खाली इथे व्हिडिओ पुढे टाकेल मी जे काही आहे ते.
चला चला चला, इकडे बघ, इकडे बघ.
तर या आल्या आल्या सखीचे जिम्नॅस्टिक सुरू होतं, इकडनं वरती, वरतून खाली. आणि संध्याकाळचा डिनर जो असतो तो पापाचे कॉल लेट असतात, त्याच्यामुळे त्याच्या आधी पापालाच खाऊ घालावा लागतो. सखू आवरलाय ना?
आवरले आता.
बऱ्यापैकी खाल्लं तिने. सखी राम राम कर.
कसं का राम राम करायचा?
आता हाय ऐवजी आम्ही तिला राम राम आणि नमस्कार शिकवतोय, बट तिला काहीच घेणं देणं नाहीये. नुसतं फिर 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 आहे. पायाला नुसती भिंगरी आमच्या. काय घ्यायला गेली सखी तू? घोडा. निखिल, कसा त्रास देते तुझी लेक ग्राउंडवर?
नाही, तिला शिकवतो मी आता हळूहळू ते स्केटिंग बिटिंग, ते स्केटबोर्डचं.
बाय the way, तिला शिकवायचं जे काही आहे ते निखिल करतो. सगळे ॲनिमल्स निखिलने शिकवले, फ्रुट्स निखिलने शिकवले, कारण ती माझ्याकडे बसत नाही. कलर्सला मात्र आमची सखी नाही. निखिल घोडा पाहिजे आम्हाला, दे रे बाबा तेवढं काढून. तर आलाय फायनली घोडा घरात. आणि ना तिला रात्री आम्ही सांगतो सखी झोप, भोकडी बाबा घेऊन जाईल, तर ती आम्हाला म्हणते तुम्ही झोपा, भोकली बाबा घेऊन जाईल. कोणाला घेऊन जातो भोकडी बाबा? पापाला घेऊन जातो. आणि अजून कोणाकोणाला घेऊन जातो? सखीला नाही घेऊन जात का?
बाबाला घेऊन.
बाबाला घेऊन जातो.
काय मम्माकडे गेला? हा, कोण? दीदी कुठे गेली? मम्माकडे गेली.
दीदी तिच्या मम्माकडे गेली.
आणि पक्षी कुठे गेला? उडून गेला.
उलून. आणि सखी कुठे गेली?
नाहीये सखी तर मला दिसतच नाहीये.
तुझे कान तोडू का?
हे बघा. <laughs>
हा, रा उभी, रा रा, हा रा उभी.
नको रे नको, पडून जायची भीती वाटते.
नाही रे, हा, रा उभं, हा, रा. हा पप्पा आहे, उभं राहा, रा उभं, पप्पा आहे, हा रा.
हे बघा, हे सगळे धाडसी कामं पापा शिकवतो.
हा हा, रा उभं, रा उभं.
पापा नसताना उभी राहिली तर काय करायचं?
ए
नको नको बेटा, नाही उभं राहायचं असं नाही. नाही I know तू चिडशील माझ्यावर, पण नको बाबा, ती अबगी कधी उभी राहिली तर. ते बघ, ते बघा, ते बघा, ते बघा कसं खुश होतंय ते पिल्लू.
अरे स्केटबोर्डवर आज असंच बॅलन्स करायला शिकवलंय तिला.
ए सखी, तू स्केटबोर्ड खेळली छान छान. <laughs> हे बघा, तिचं जे खेळणं आहे त्याला घोड्यावर बसून त्याच्यासोबत खेळायचंय, पण ते एका वेळेस काय दोघं मॅनेज नाही होते, त्याच्यामुळे नुसतं खाली वर वर खाली खाली वर वर खाली सुरू आहे. कोण पडलं ग? बाळा पडला का? त्याला सांग झोपून घे, तूच खेळ एकटी झोक्यावर, तूच खेळ घोड्यावर एकटी. अरे बाळाला नाही खेळता येणार, तो पडून जातो त्याच्यावरनं. तर हे आता किती वेळ चालतंय माहीत नाही, पण याच्यातच आमचा काहीतरी टाइमपास होणार आहे दोघींचा. आता माझ्या स्टेप्स बाकी आहे, मला ट्रेडमिल काढायचं आहे. आता मॅडमचा पसारा आवरून मी ते सुरू करते सगळं. साईड बाय साईड ती पण खेळेल आणि मग व्लॉग आपण इथेच फिनिश करू. तुम्हाला जर आपला आजचा व्लॉग आवडला असेल तर do like, share and subscribe. सखी, ए सखी, सगळ्यांना सांग आम्हाला फॉलो करा म्हणून. सांगतही नाहीये. सखू, सखू, सखू तिच्याच दुनियेत आहे. सगळ्यांना असं का राम राम, आम्हाला फॉलो करा, फॉलो करा. काय सापडलं तुला? सांग ना, आम्हाला फॉलो करा, फॉलो करा ना. माहित नाही. तिच्या शब्दाचा मान ठेवा, सबस्क्राईब करून नक्की जा, फक्त व्हिडिओ बघून जाऊ नका. भेटूयात पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय. सखी बाय कर सगळ्यांना.
बाय.
बाय. परत या सांग.
परत.
परत.